नमस्कार मैत्रिणी, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण mix bhaji कशी बनवायची ते बघणार आहे. आता पितृपक्ष चालू आहे, त्या पितृपक्षामध्ये आपण आवर्जून mix bhaji बनवतो. कांदा लसूण न वापरता आपण आजची ही भाजी बनवणार आहे. चला तर मग मिक्स भाजीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. mix bhaji बनवायला या भाज्या घेतल्या आहेत मी. हे चवळीची शेंग आहे दहा बारा, हे फरसबी घेतली आहे, हा छोटा अर्धा बटाटा घेतला आहे, शिमला मिरची घेतली अर्धी, हे चार पाच भेंडी घेतले आहेत, कोबी घेतले पाच सहा पानं, गाजर घेतले अर्ध, हे तेंडली घेतली आहे दोन तीन, आणि ही परवळ आहे. परवळ लांबडी असते, याची सालं काढून मी लांबट कापलं आहे त्याला. आणि हा भोपळा आहे अर्धा छोटासा घेतला आहे मी. हा दुधी घेतला आहे थोडा, हे पावट्याचे दाणे आहेत ते काढून घेतले, गवार घेतली आहे सात आठ, आणि हा अर्धा टमॅटो घेतला आहे. आणि तिखटासाठी ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत चार पाच, आणि कढीपत्त्याची सात आठ पानं घेतली आहेत. अशा ह्या पंधरा भाज्या आहेत आपल्या सर्व. भाजी बनवायला गॅसवर कढई ठेवले, त्यात दोन चमचे तेल टाकायचे आहे. त्यात मोहरी टाकले, मोहरी तडतडली, त्याच्यामध्ये जिरं टाकलं एक चमचा, जिरं पण तडतडलं की त्यात भाज्या टाकायला घेतल्या आहेत मी. त्या जास्त शिजायला वेळ लागतो, त्या भाज्या आधी टाकून घ्यायच्या आहेत. गवार, फरसबी, तेंडली, भोपळा अशा सर्व भाज्या टाकून घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत ह्या, कढीपत्ता पण टाकून घेते, टॅमॅटो टाकलाय, मीठ टाकते चवीनुसार, हळद टाकते एक छोटा चमचा. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, तेलावर परतून घ्यायचे आहेत सर्व भाज्या. सर्व भाज्या व्यवस्थित परतून झाल्या की आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. दोन मिनटं झाले, भाक त्या दुसऱ्या भाज्या होत्या त्या टाकूया आपण. कोबी आणि भेंडी टाकते मी. भेंडी थोडी वेगळी तव्यावर परतून घेतलेली मी, कारण भेंडी बुळबुळीत असते, ती डायरेक्ट टाकली तर आपली सर्व भाजी बुळबुळीत होऊ शकते, म्हणून भेंडी थोडी वेगळी परतून घ्यायची दुसऱ्या भांड्यात. असं सर्व मिक्स करून घ्यायच्यात भाज्या. बाकीच्या पण भाज्या आपल्या छान शिजल्या आहेत. अजून एक वाफ काढूया त्याला आपण झाकण ठेवून. छान वाफ आली आहे त्याला.
एक चमचा जिरे पावडर टाकले, एक चमचा धने पावडर टाकली आहे. सर्व मिक्स करून घ्यायचे दोन्ही पावडर टाकून. ह्यात कोथिंबीर टाकली आहे मी. कोथिंबीर आवडीप्रमाणे टाकायची. आता एक वाफ काढायची आपल्याला झाकण ठेवून. अशी आपली भाजी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही मिक्स भाजीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.